तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शेतकऱ्यांचा फायद्याकरिता सरकारने साथी ॲप नावाने लॉन्च केले. याबाबत कृषी विक्रेत्यांना माहिती देण्याकरिता मार्गदर्शन शिबिर काल दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी अंजनगाव सुर्जी येथील पंचायत समिती हॉलमध्ये तालुका कृषी अधिकारी कार्यालय अंजनगाव सुर्जी व पंचायत समिती कृषी विभाग अंजनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले होते. यावेळी अंजनगाव तालुका कृषी अधिकारी वसुकर अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे म्हणून जगदीश सारडा हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला महत्त्वाचे मार्गदर्शन करणारे अमरावती जिल्ह्याचे क्वालिटी कंट्रोल देशमुख यांनी सर्व दुकानदारांना ही ॲप कशी शेतकऱ्यांची फायद्यासाठी आहे हे समजावून सांगितले आणि मार्केटमध्ये या साथी ॲपमुळे कंपनीचे डुप्लिकेट बियाणे कसे ओळखले जाऊ शकते हे पण सांगितलं. साथी ॲप दुकानदारांना ही डोकेदुखी आहे. हे ॲप चालवताना सर्वांकडे कम्प्युटर, इंटरनेट, इन्व्हर्टरची गरज लागते. त्यामुळे या ॲपला अमरावती कृषी सहा साहित्य विक्रेत्यांनी संपूर्णपणे विरोध दर्शवला. यावेळी तालुका कृषी अधिकारी वसूरकर, अमरावती जिल्हा क्वालिटी कंट्रोलर देशमुख, पंचायत समिती कृषी अधिकारी रामागडे तसेच कृषी विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, अंजनगाव सुर्जी.
बियाण्याची बॅग जे आहे, बियाण्याचे टॅग जे आहे, याचं काय होणार आहे, ट्रेसिंग होणार आहे, ट्रॅकिंग होणार आहे आणि त्यानुसार ती बॅग कुठनं आली, त्याचा सोर्स कुठे आहे आणि ते एंड युजर म्हणजे फार्मर, तर या फार शेतकऱ्यापर्यंत जाईपर्यंत ते कुठल्या कुठल्या स्टेजवरून कुणाकुणाकडे आलेली आहे, त्या याचं ट्रॅकिंग ते जे आहे ते ट्रेसेबिलिटी त्या यामधून होणार आहे. मग यामध्ये हे जे साथी आहे, साथी ही केंद्र सरकारने विकसित केलेली पोर्टल आहे एन आय सीच्या माध्यमातून. साथी फेज वन मध्ये आणि फेज टू या दोन भागामध्ये ते विभागल्या गेलेलं आहे आणि फेज वन जे आहे ते एकूण एकंदरीत बावीस राज्यांमध्ये सुरू आहे आणि फेज टू जे आहे ते पाच राज्यांमध्ये कार्यान्वित झालेलं आहे भारतामध्ये. आणि यामध्ये बघा की काय होतं की आता आपण ऐकलं असेल बऱ्याच ठिकाणी बियाण्याच्या बाबतीत वेगवेगळ्या पद्धती.
खरेदी करायची आहे आणि विक्री करायची आहे हे शासनानं आता याच्यात बंधनकारक केलेलं आहे. आणि आपल्या ज्या अं, खरेदी करताना आणि विक्री करताना ज्या समस्या येत होत्या त्याचं निराकरण करण्यात अं, सुद्धा याच्यामध्ये केलेलं आहे. यामध्ये.